महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा धोका निर्माण झाला आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवसांसाठी हाय अलर्ट दिला आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने पंचवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान राज्यात पावसाचा जोर वाढेल. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागांना जोरदार पावसाचा फटका बसू शकतो. रायगड, सातारा, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आणि सतर्कतेचे आवाहन केले आहे. Bureau report, A P M C news.